आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बदलापूरच्या दुर्दैवी घटनेनंतर महाराष्ट्र बंद इंडिया आघाडी आणि महाराष्ट्र महाविकास आघाडीने निर्णय घेतला होता, परंतु काल उच्च न्यायालयानं बंद घेऊ नये अशा पद्धतीच्या सूचना दिल्यामुळं आम्ही मूक आंदोलन या घटनेचा निषेध करतोय. राज्यात असणारं महायुतीचं सरकार हे फेल झालेलं आहे, त्याच्या निषेधार्थ हे आम्ही आंदोलन 11 ते 12 संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. किमान आत्ता तरी शासनाला जाग यावी आणि आरोपीवर योग्य कारवाई करत असताना यात इन्व्हॉल्व असणाऱ्या सगळ्यांनी, ज्यांनी 48 तास याची दखल घेतली नाही त्या सगळ्यांच्यावर कारवाई शासन करणार का, असा प्रश्न आमचा या ठिकाणी.